डोणगाव तेलगाव पुलाचे काम मागील अकरा महिन्यांपासून रखडले, स्थानिक रहिवाशांनी व्यक्त केला संताप. डोणगाव तेलगाव ओढ्यावरील पुलाचे काम मागील अकरा महिन्यांपासून रखडले असून प्रशासनाने त्याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. येथील स्थानिक रहिवाशांना आपल्या शेताकडे किंवा सोलापूरला जाण्यासाठी पुलावरून जाण्याचा एकमेव मार्ग असून ते काम रखडल्यामुळे शेजारील शेतातून वाट काढून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे येथील स्थानिक रहिवाशांना आणि बाहेरून येणाऱ्या नागरिकांना पुलाचे काम रखडल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पुलाच्या शेजारी असलेले शेतकरी नागनाथ सराटे यांनी आपल्या शेतातून वाट करून दिली होती, परंतु प्रशासनाच्या कामाची संतगती पाहून त्यांनी देखील हा रस्ता आज गुरुवारी बंद केल्याचे सायंकाळी सात वाजल्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना सांगितले. या संदर्भात स्थानिक रहिवासी रेवणसिद्ध शिवशरण यांनी देखील पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव नागनाथ महाबळी सराटे. माझ्या शेतातून अ, रस्ता आम्ही हे केला सर, शासनाला म्हणजे रोड पुलासाठी दिला होता. त्यांनी म्हणले की सुरुवातीला की आमचं काम झालं की तुम्हाला रस्ता आम्ही व्यवस्थित करून देतो म्हणून आज दहा ते अकरा महिने होत आलं, अजून बी काय ते पुलाचं काम बी नीट अर्धवट नाही, काम झालेलं नाही आणि आमचा रस्ता बी त्यांनी करून देण्याची. आणि वारंवार मी पी डब्ल्यूला जाऊन रेकर साहेब, गायकवाड साहेब यांना मी भेटलो, आज करतो उद्या करतो, आम्ही गेलो की हेच त्यांनी आम्हाला सांगायचे आणि आम्ही माघारी यायचं, असं बरेच वेळ मी जाऊन आलो, पण त्यांनी काय आमचे म्हणजे दखल घेण्यात त्यांनी. मग आता बोलायचं कुणाला म्हणून आम्ही आज साडेचार वाजता वाट बंद केली. हा माझं स्वतःचं शेत आहे, अर्धा एकर वीस गुंठ रान माझं आता ते दहा ते अकरा महिने झालं पडत पडले, त्यामुळे कुणाचा काय मोबदला नाही किंवा कुणाचं काय नाही काय नाही. मग आम्ही थांबायचं कुणाला नाही मागायचं कुणाला म्हणून आम्ही आता स्वतः आम्ही जेसीबी लावून बंद केला वाट.
नमस्कार, मी रेवणशीत निरंजन खजूरकर डोणगाव मी इथला रहिवासी असून इथं म्हणजे तेलगाव आणि डोणगाव या वड्याच्या पुलावरती पूल चालू काम चालू असताना एक वर्ष झालं, त्याच्या कामाची पूर्तता झालेली नाही, काम पूर्ण झालेलं नाही. हे काम न झाल्यामुळं येथून एक जोड रस्ता दुसऱ्या शेतातून काढून दिला होता, तो रस्ता त्या शेतमालकांना आज बंद केला. हे केल्यामुळं आज आमच्या शेतकऱ्याची ऊस जाणार होती. काही शाळेकरी मुलं पडलेल्या बाजूला म्हणजे अकोला, नंदोर, आपलं कंदलगाव ह्या गावावर लोक यायला नाही, त्या लेकरांचं बी आता नुकसान व्हायला लागलंय, कारण वाहनं जाऊन जाईना, ते मोठी मोठी एस टी जाईना. समजा गोष्टीची अडचण या पुलामुळे झालेली आहे. ही पूल व्यवस्थितरित्या पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही प्रत्येकाने रिक्वेस्ट केली अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना फोन केला तर ते अशा गोष्टी करतात की आम्ही करू, आज करू, उद्या करू.
कारण आमच्या गावाल्याचे आणि आमच्या इथे जे शेतकरी आहेत, आमचं डोणगाव अतीत आम्ही राहायला, तर पण आमची शेती जी आहे पाथरी, तेलगाव अशा भा- भागामध्ये आमची शेती एरिया. आमच्या शेतकऱ्याचे बाया माणसं जाणे करणे अवघड आहे. हे करता हे आम्हाला एक नम्र विनंती करतो की हे कार्य, हे जे पुलाचं तुमचं काम आहे हे ते लवकरात लवकर पूर्ण करून आम्हा आम्हा गावाल्याला, आम्हा शेतकऱ्याला पूर्ण पूर्ण करून द्यावं, हे तुम्हाला कळकळीची विनंती करतो. जर तुम्ही लवकर पूर्ण नाही करून दिल्यास तर आम्ही सर्व आमच्या गाववाले मिळून काहीतरी आम्ही पुढची पुढची आम्ही हाकू. ही आमची एक कळकळीची विनंती आहे का. बस एवढं मी तुम्हाला बोलतो. नमस्कार.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.